टॉप 5 मधील मंत्रिपदासाठी भाजप प्रवेश रखडल्याची चर्चा. जयंत पाटील हसत हसत म्हणाले, पराचा कावळा कशाला करता. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या राजीनाम्याची गेल्या 3 दिवसांपासून चर्चा सुरू आहे. पवारांच्या पक्षाच्या नेत्यांनी ही चर्चा फेटाळून लावली, पण जयंत पाटलांचं भाजप प्रवेशाबाबत तळ्यातमळ्यात सुरू असल्याचं वृत्त माध्यमांमध्ये झळकलंय. प्रवेशाबाबत जयंत पाटील आणि राज्यातल्या भाजप नेतृत्वाची एवढ्यात दोनदा भेट झाल्याचं समजतंय. पण जयंत पाटलांना मंत्रिमंडळात टॉपच्या 5 पैकी कोणतं तरी एक खातं हवं आहे आणि म्हणून ही चर्चा थांबल्याचं वृत्त होतं. आता जयंत पाटील यांनी याबाबत स्वतः पुढे येऊन आपली भूमिका मांडली आहे. तसेच आपण प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देखील दिला नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याचं वृत्त माध्यमात झळकलं होतं. विशेष म्हणजे या वृत्तानंतर आमदार रोहित पवारांनी प्रतिक्रिया देताना 15 जुलै रोजी नवा प्रदेशाध्यक्ष ठरेल, त्यासाठी 4 जणांची नावे देण्यात आली असल्याचं म्हटलं होतं. आमदार शशिकांत शिंदे यांचं नाव प्रदेशाध्यक्षपदासाठी समोर आल्यानंतर त्यांनी याबाबत प्रतिक्रिया देताना 15 जुलै रोजीच्या बैठकीचा संदर्भ दिला होता. आता जयंत पाटील यांनी राजीनाम्याचे वृत्त फेटाळले आहे, तसेच भाजपमध्ये जाणार नसल्याचं स्पष्टीकरण दिलं आहे.
तुम्ही भाजपच्या नेत्यांच्या संपर्कात आहात, अशा चर्चा नेहमीच उठत असतात. का नेमकं कारण तुम्हाला वाटतं?
नाही, कारण असं आहे की तुम्ही सगळे इतके बातम्याच्या बाबतीत सेन्सिटिव्ह आहात. कुणी कुणाशी बोललं तरी त्याची बातमी होते आणि एखाद्या साध्या दुसऱ्या कामासाठी कुणी कोणाला भेटलं तरी आपण त्या पराचा कावळा करतो. त्यामुळं अशी कोणतीही परिस्थिती नाही आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा आज अध्यक्ष आहे. मी त्या पक्षाचं काम करतोय. शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. वारंवार तुम्ही बातम्या, आता मी त्याला डिनाय का करत नाही, तर डिनाय न करण्याचं कारण की अशा सारख्याच बातम्या येत असतात, त्यामुळे त्या हळूहळू विरून जातात. त्यामुळे प्रत्येक गोष्ट एखादी बातमी आली की लगेच नाही नाही मी नाही मी नाही असं कशासाठी सांगायचं? ते तुमची बातमी तुम्ही देतात, तुमची बातमी खरी ठरत नाही. त्यामुळं <laughs> ते आता तर तुम्ही एवढी जोरात बातमी दिलेली आहात, मला वाटतं की आता मी आज सभागृहात जाऊन भाषण करणार आहे, आता त्याच्यावर 2-3 बातम्या जरा करा ना माझ्यासाठी तयार.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.